सण उत्सवाचा आनंद करा द्विगुणित रुबाबदार पोशाखाने. पारंपरिक मराठी पोशाख कुर्ता पायजमा विविध रंगात, विविध डिझाईनमध्ये. उत्कृष्ट कापड, दर्जेदार शिलाई, माफक दरात तयार पोशाख. गुरुमाऊली गारमेंट कुर्ता पायजम्याचे मॅन्युफॅक्चरर असून होलसेल आणि रिटेलमध्ये कुर्ता पायजमा उपलब्ध. इचलकरंजीचा नामांकित ब्रँड गुरुमाऊली गारमेंट. ग्राहकाचा आनंद हेच समाधान.
समस्त जनकल्याण, विश्वशांती तसेच पर्यावरण शुद्धीसाठी सुरू असलेला दहा दिवसीय भव्य एकशे आठ कुंडीय श्री गणपती महायज्ञाची बुधवारी याग पूर्णाहुती व महाभंडाराने सांगता झाली. सलग दहा दिवस रुद्रहोम, गणेश यागसह विविध अभिषेक करण्यात आले. पंचगंगा वरदविनायक मंदिर नदीकाठावर भव्य यज्ञशाळा उभारून एकशे आठ हुंबकोण साकारण्यात आले होते. महायज्ञ काळात देशभरातील विविध धर्म पंथांच्या संत महंतांसह सुमारे दोन लाख भाविकांनी उपस्थिती लावली. श्री पंचगंगा वरद विनायक परिसरात महासुदर्शन होम, संतान गोपालकृष्ण होम, विष्णू सहस्त्रनाम अर्चना, रुद्रहोम तसेच गणेश याग यासह विविध प्रकारच्या धार्मिक विधींनी यज्ञाला प्रारंभ झाला होता. श्री श्री एकशे आठ सीतारामजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली यज्ञाचार्य पंडित चिरंजीवी शास्त्री यांच्यासह एकाच वेळी तब्बल एकशे आठ महंत यामध्ये सहभागी झाले होते. गंगा, यमुना, इंद्रायणी, पंचगंगा, मुठा, अष्टविनायक येथील नद्या, ज्योतिर्लिंग नद्या, रामेश्वर आदी कुंडांचे जल या काळात वापरण्यात आले. तसेच आयुर्वेदिक औषधी वापर होम हवन वेळी करण्यात आले. सर्व नद्यांच्या एकत्रित केलेल्या मंत्रोच्चारित पाण्याचा श्रींना जलाभिषेक करण्यात आला. दहा दिवस धार्मिक विधीतील सर्वोच्च बिंदूसह याग व धार्मिक कार्यक्रमात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महाभंडारा व पूर्णाहुतीमध्ये सहभागी होण्यासाठी यावेळी भाविकांची मोठी गर्दी झाली होती. त्यानंतर संत महंतांचे संमेलनही झाले. महागणपती आरतीनंतर पंचवीस हजार भाविकांनी महाभंडाऱ्याचा लाभ घेतला. श्री सनातन ज्ञानपीठ प्रचार समिती, श्री पंचगंगा वरद विनायक भक्त मंडळ यांच्या वतीने महायज्ञ करण्यात आला. यासाठी गायत्री सेवा मंडळ, जय जगदंबा सत्संग मंडळ, करंट मारुती सत्संग मंडळ, माय फाउंडेशन, केसरवानी समाजासह महिला मंडळांचे सहकार्य लाभले. माजी मंत्री जयंत पाटील, खासदार धनंजय मंडलिक यांनी भेट दिली. यावेळी अशोकराव स्वामी, गोविंद बजाज, द्वारकाधीश सारडा, श्याम काबरा, गोविंद सोनी, युवराज माळी उपस्थित होते.
इचलकरंजी परिसरामध्ये श्री वरदविनायक भक्त मंडळाच्या प्रांगणात श्री वरदविनायक भक्त मंडळ व ज्ञानपीठ विद्यामंदिर यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य एकशे आठ कोंडीय श्री गणपती महायज्ञ आणि इतर धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन अतिशय उत्साहात आज या ठिकाणी पार पडलेले आहे. आज शेवटच्या समर्पणाच्या दिवशी एकशे आठ यज्ञकुंडामध्ये सर्व इचलकरंजीमधले सर्व धर्मीय कुटुंबीय आज या ठिकाणी बसलेले होते आणि आजच्या सांगता समारंभामध्ये हजारो इचलकरंजीचे गणेश भक्त त्या ठिकाणी गणेशाचं, वरद विनायकाचं दर्शन घेऊन, यज्ञकुंडांचं दर्शन घेऊन महाप्रसाद एवं भंडाऱ्याचा या ठिकाणी लाभ घेतलेला आहे. आज जवळजवळ वीस ते पंचवीस हजार लोकांनी या भंडाऱ्यामध्ये या ठिकाणी भाग घेतलेला आहे. अतिशय उत्कृष्ट अशा पद्धतीचं नियोजन या ठिकाणी इचलकरंजी परिसरामध्ये या भव्य यज्ञकुंडाचं झालेलं आहे. या यज्ञकुंड यशस्वी करण्यासाठी या गणेश प्रांगणामध्ये श्री गोविंदजी बजाज ज्ञानपीठचे सर्व कार्यकर्ते, त्याचबरोबर वरदविनायक भक्त मंडळाचे बाळासाहेब जांभळे आणि त्यांच्याबरोबर काम करणारे सर्व संचालक मंडळ यांनी अतिशय या पंधरा दिवसामध्ये परिश्रम घेतलेले आहेत. आदरणीय सीतारामजी महाराज यांचे हे सत्त्याण्णवे यज्ञकुंड आहे आणि त्यांच्याकडे एकशे आठवं किंवा एकशे नववं यज्ञकुंड परत श्री गणेशाच्या माध्यमातून इचलकरंजीत व्हावं अशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे. या कार्यक्रमासाठी, या यज्ञकुंडासाठी ज्या ज्या भाविकांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी या ठिकाणी मंडळाला मदत केलेली आहे, या सगळ्यांचा मनपूर्वक धन्यवाद. श्री वरद विनायक आपल्या इचलकरंजीचं आरोग्य, सर्व धनसंपदा आणि हा व्यवसाय अतिशय चांगल्या पद्धतीने राखावा अशा पद्धतीची वरद विनायक चरणी प्रार्थना.
सनातन ज्ञानपीठ प्रचार समिति एवं पंचगंगा वरद विनायक मंडल सभी भक्तों द्वारा आयोजित इस गणपति महायज्ञ में आज का यह समापन दिवस बड़ी धूमधाम से सभी संतों के आशीर्वाद से भारताचे सगळे संत आले आणि राजनीतिक राजनीतिक लोग भी इसमें भरपूर आए हैं और पूरा इचलकरंजी परिसर इसके अंदर सम्मिलित हुआ है. और आज का महाप्रसाद और पूरा आयोजन बहुत ही सुंदर ढंग से हुआ. इस आयोजन के अंदर सभी भक्तों ने और सभी नेताओं ने, मतलब समाज के वरिष्ठ लोग, पंचगंगा वरद विनायक भक्त मंडल का हमें पूरा सहयोग मिला और आज ऐसा भव्य कम से कम दस से पच्चीस हजार, बीस से पच्चीस हजार लोगों का महाप्रसाद बना है और सभी शांति पूर्वक आज ये समापन की ओर पूरा प्रोग्राम जा रहा है.